नमस्कार मित्रांनो, स्त्रिया अनेक प्रकारे पुरुषांकडे आकर्षित होत असतात. पण मित्रांनो, स्त्रियांची देहबोली तुम्हाला ओळखता आली पाहिजे तर तुम्ही ती आरामात ओळखू देखील शकता. पण तुमच्याकडे किती स्त्री आकर्षित होते आणि का आकर्षित झाली आहे हे देखील जाणून घेणं तुमच्यासाठी तेवढंच महत्त्वाचं आहे. आता स्त्री जर नजर मिळवते, स्मितहास्य करते, हे सर्वसाधारण आहे. म्हणजेच तुम्ही हे बाह्य स्वरूप मानू शकता, हे बाह्य स्वरूप आहे. त्यामुळे तुम्ही हे ओळखू शकता की स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे म्हणून नजर विविध कारणांनी मिळवली जाते. पण त्यामध्ये तुम्हाला ओळखता आलं पाहिजे की ती स्त्री कशी नजर मिळवत आहे. जोडीला स्मितहास्य असेल तर ती पुराव्याची गरज नाही. आकर्षण विविध कारणांनी असू शकतं आणि ते कारण देखील तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. म्हणजे बघा, एखादी स्त्री खूप तुमच्याशी गोड बोलत असेल, म्हणजे तिचं जर तुमच्याकडे काही काम असेल तर इतर वेळी तुमच्याशी न बोलणारी स्त्री अचानक तुमच्याशी गोड बोलू लागले, तुम्हाला कॉल करू लागली, तुम्हाला मेसेज करू लागली, तर मित्रांनो ओळखून जा की ही कधीच न बोलणारी स्त्री अचानक बोलू लागली आहे, म्हणजेच तिचं काहीतरी तुमची तिला गरज आहे हे ओळखून जा. नंबर 2, मित्रांनो, जी स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे किंवा ती अनेकांकडे देखील आकर्षित होत असेल म्हणून तिची पार्श्वभूमी तुम्ही तपासून घ्या. ज्या बिनधास्त असतात, सरळ बोलायला येतात, तेव्हा त्या मुलांना भीती वाटते, विश्वास बसत नाही, ती इतक्या माझ्याकडे इतक्या सहजतेने आकर्षित कशी झाली. स्त्रीला जेव्हा पुरुषाची गरज असते तेव्हा ती स्वतः बोलते, पण इतर वेळी मित्रांनो जेव्हा तुम्ही कॉल कराल, तिला मेसेज कराल किंवा तिच्या समोरून गेलं तरी ती स्त्री तुमच्याकडे मान वर करून देखील पाहत नाही किंवा तुमच्या कॉलला इग्नोर करते, तुमच्या मेसेजला रिप्लाय देत नाही. ती स्त्री अचानक तुमच्याशी बोलते याचा स्पष्ट अर्थ असतो की तिला तुमची गरज आहे. नंबर 2, अचानक ती तुमची बाजू घेते, अचानक तुमच्या कामामध्ये मदत करते, हे पण एक कारण आहे की ती स्त्री नक्कीच तुमच्याकडून काहीतरी तिला अपेक्षित आहे म्हणून ती तुमच्या बाजूने नेहमी असते, कारण ते हे अचानक होणारे बदल आहेत. त्यामुळे याची पार्श्वभूमी तपासूनच तुम्ही पुढे जा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी अगदी कळकळीची विनंती.